ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड झाल्यावरती सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि आपल्याला तो पाहता येईल. इतर वर ग्रुपवरती येण्याची हा व्हिडिओ वाट पाहावी लागणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण राशी भविष्य पाहता परंतु एक लाईकसुद्धा करत नाही, त्या गोष्टीबद्दल थोडं वाईट वाटतं, कारण इतक्या मेहनतीने आपण जो व्हिडिओ केलेला असतो, आपल्याकडे पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला असतो, आपण पाहून झाल्यानंतर एक लाईक जरी केली तर ती पोच पावती मिळते, आम्हालाही थोडा आनंद होतो की हा बाबा इतकी लोक आपला व्हिडिओ पाहत आहेत, काहीतरी त्यांना त्याच्यातून मिळत आहे किंवा चांगलं होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही एक लाईक करत आहात, त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा समाधान होईल. तर कृपया प्लीज चॅनलचं मोटिवेशन होण्यासाठी किंवा प्रमोट होण्यासाठी चॅनल मला हे मदत करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, बेल आयकॉन दाबून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केला नसेल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या रेमेडीज सांगतो ज्या लोकांना राशीनुसार, त्यांना वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात किंवा थोड्यांना त्याचा गुण येतही नाही. तर कदाचित आपली राशी चुकीची जरी असेल तरी याचा गुण तुम्हाला येणार नाही. तर आपण एक असं करायचं आहे की आपली लग्न राशी कुठली आहे ती पाहावी. त्या लग्न राशीनुसार सुद्धा आपल्याला त्याचा गुण येऊ शकतो. आपल्या कुंडलीमध्ये पहा, पत्रिकेमध्ये लग्न राशी कुठली आहे, किंवा आपल्याला आपली जन्मतारीख माहीत नसेल तर ती जा जन्मतारीख माहीत नाही किंवा पत्रिका माहीत नाही, राशी नक्षत्र माहीत नसेल तर आपण कमेंट करा, मी आपल्याला त्याचा नक्कीच पर्सनली उत्तर देईन. पण ते व्हॉट्सअपवरती करा, चॅनलवरती च्या ह्याच्यावरती जर केलं तर त्याच्यावरती नीट उत्तरं देता येत नाही. तर हे लक्षात ठेवा की आपण जर काही अडचणीत असाल, आपल्याला मार्गदर्शन हवे असेल तर आपण माझ्याकडे संपर्क साधू शकता. माझा पत्ता इथे दिलेला असतो, खाली लाईनमध्ये येतो. आपली गोव्यामध्ये सुद्धा शाखा आहे, कारवारला बाळणी येथे आहे आणि कुडाळला नेरूळ येथे आहे महाराष्ट्रामध्ये, आणि त्याचप्रमाणे बेळगावला समादेवी गल्ली या ठिकाणी आपली शाखा आहे. आपण नक्कीच मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नऊ ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशी. आपण नवीन नवीन जे काही प्रयत्न करत आहात, उपाययोजना करत आहात आपल्या स्वतःच्या सुधारण्यासाठी, आपल्या कामामध्ये, आपल्या नियोजनामध्ये, त्यात आपल्याला नक्कीच लाभ मिळेल. परंतु आपल्याला आळस टाळावा लागेल. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडणार आहेत की ज्याचा आपण विचार केला नव्हता. कदाचित एखाद्या चांगल्या व्यक्तीची साथ आपण गमावून बसू शकता. एखादे वरिष्ठ असतील, ज्येष्ठ असतील, गुरु असतील किंवा कुटुंबातील एखादी चांगली व्यक्ती असेल, यांची साथ आपल्या चुकीमुळे आपण गमावू शकता. परत परत आपण त्या चुका आपल्याला प्रत्येक वेळी वॉर्निंग मिळून काही गोष्टी समजावून सांगून सुद्धा आपल्याला कळत नाहीयेत किंवा कळायला नसतील. मी असं म्हणत नाही की सगळा दोष आपलाच आहे, कदाचित त्या व्यक्तींचा सुद्धा दोष असू शकतो, परंतु आपल्याला जे करायचं कर्तव्य होतं, आपलं कर्तव्य आपण चुकल्यामुळे आपल्याला त्याचा भोग भोगावा लागणार आहे किंवा नुकसान होणार आहे. तर त्यावेळी आपण त्याकडे लक्ष द्या. आपल्याला नक्कीच आपण केलेले प्रयत्न जर असतील ना, आपण खरंच प्रामाणिक प्रयत्न काहीतरी वेगळं होण्यासाठी करत असाल तर त्याच्यात आपल्याला नक्कीच यश मिळेल, यात काही शंका नाही. परंतु दुसऱ्यांकडनं अपेक्षा करून दुसरे मला सुधारण्यासाठी मदत करतील तर बाबा मी लवकर उठायला पाहिजे, तर मला कोणीतरी उठवायलाच पाहिजे, मी हे काम करायला पाहिजे तर कोणीतरी मला सांगायलाच पाहिजे होतं, मला हे सांगितलं नाही म्हणून मी केलं नाही, अशा गोष्टींवर मात्र तुम्ही अवलंबून राहू नका. अशा गोष्टीवर अवलंबून, अवलंबून राहिलात तर आपल्याला कष्टाशिवाय नुकसानाशिवाय पर्याय नाही. हे नुकसान आपलं होणारच आहे, लक्षात ठेवा. आपण केलेल्या कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आपण कष्ट करा, पर्याय नाही, आपल्याला कष्टानुसार त्याचे फळ मिळेल, हे मात्र ध्यानात आपण ठेवायला पाहिजे. कष्टांना नक्कीच आपल्याला यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे व्यावसायिकांनी व्यवसायामध्ये जे जे काही बदल करत आहात, जे काही बदल केले आहेत, आधी त्याचा लाभ होत नव्हता, त्या लोकांना ह्या व्यवसायामध्ये आता खरंच चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. जास्त करून टुरिझम क्षेत्रामध्ये किंवा प्रवास वगैरे, यात्रा, सहल किंवा सोशल मीडिया या संबंधित ज्या ज्या व्यक्ती आहेत या लोकांना या व्यवसायामध्ये चांगला फायदा होणार आहे. कुटुंबामध्ये एखादी चांगली मंगल गोष्ट घडणार आहे, त्याचा त्या गोष्टीमध्ये आपण फायदा घ्याल, त्या इव्हेंटमध्ये घ्या जाल किंवा त्याच्यामध्ये थोडंसं रमाल, अशाही काही गोष्टी होतील आणि त्या इव्हेंटमध्ये थोडंसं माइंड फ्रेश होईल, आपल्याला थोडंसं बरं वाटेल. काही दुःख सुख असतील तर शेअर करता येईल जोडीदाराबरोबर, चांगल्या व्यक्तींबरोबर, मित्रांबरोबर, त्यामुळे मनही थोडंसं हलकं होईल आणि आपल्याला सगळ्या गोष्टी करता येईल. परंतु आपल्याला मिळत असलेला पैसा हा मात्र या काळामध्ये अनाठाई स्वतःसाठी खर्च करू नका, कारण पुढील काळ कसा येईल सांगता येत नाही. त्यावेळी आपल्याला पैशांची आर्थिक चांगलीच गरज भासणार आहे, खूप गरज भासणार आहे. त्यावेळी मात्र आपल्याकडे हवा तसा मुबलक पैसा राहिला नाही तर त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे अनाठाई खर्च शक्यतो या काळामध्ये टाळा. गुंतवणूक किंवा व्यवहार चांगले करण्यास काळ हितकारी आहे, ते आपण करू शकता, त्याचा आपण फायदा करून घ्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणारे अकरा आणि चौदा, शुभ अंक असणारे सात आणि रंग असणारे क्रीम कलर याचा आपण फायदा करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहातील सर्वांना सर्वतो सर्वसामान्य एकच रेमेडीज आहे, दत्त उपासना. दत्त उपासना मी का सांगतो मित्रांनो, चौदा तारखेला जी दत्त जयंती आहे त्या दिवशी किंवा पंधरा तारखेला आपल्याला ज्यावेळी मिळेल आहे, चौदा तारखेलाच, पण पंधरा तारखेला सुद्धा आपण तो उपाय करू शकता. जर चौदा तारखेला करू शकला नाही तर दत्त उपासना करा.
गुरुचरित्राचं कुठे पारायण होत असेल तर तिथे काहीतरी दान धर्म दक्षिणा करा किंवा गुरुचरित्र वाचून घ्या. संक्षिप्त गुरुचरित्र येतं ते सुद्धा वाचा. जर ते जमत नसेल तर श्री गुरुदेव दत्त हा जरी जप आपण सोळाशे केला तर खूप सारा फायदा आपल्याला होऊ शकतो. तर का मी प्रत्येकाला सांगतोय, तर कलियुगामध्ये तारणहारी देवता दत्तप्रभूच आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचं चांगलं वर्णन केलेलं आहे. कलियुगामध्ये कसं असतं माहिती आहे, एक गोष्ट चांगली एक गोष्ट आपल्याकडनं घडतच राहते. काही गोष्टी आपण चांगल्या करायला जातात तर चांगल्या गोष्टी करता करताही काही गोष्टी आपल्याकडनं चुकीच्या घडतात. तर आताच्या काळामध्ये काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, काय पुण्य आणि काय पाप आहे हे सांगणं, याची सांगड घालणे खूप कठीण झालेलं आहे कलियुगामध्ये. तरी सुद्धा जाणते अजाणतेपणे आपल्याकडनं एखादा जर चूक होत असेल, काही पाप होत असेल तर त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचा परिहार म्हणून आपण गुरुचरित्राचा पारायण किंवा दत्त उपासना ही केली असता त्याचं निवारण होतं. असा माझा स्वतःचा तरी अनुभव आहे. मी इतर लोकांना जे सांगत असतो, माझ्याकडे ज्योतिष बघायला येणाऱ्या लोकांना, त्यांना काही उपासना मी दत्ताची सांगतो, ते विश्वासाने करतात तर त्यांना सुद्धा त्याचा चांगला फायदा झालेला आहे. त्यानुसार आपण सुद्धा आपल्या राशीप्रमाणे आता काय करायचं आहे, गुरुचरित्र पारायण जर करता आलं असेल तर गुरुचरित्र पारायण करा, दत्त उपासना करा, सोळाशे श्री गुरुदेव दत्त हा जप करा. कुठल्याही दत्त मंदिरामध्ये दत्त उपासना करण्याचा प्रयत्न करा किंवा दत्त मंदिरामध्ये दत्त जन्मोत्सव जिथे साजरा होतो त्या ठिकाणी जा, दर्शन घ्या दत्ताचं आणि होत असेल तर दत्तांचं उपासना करा. त्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं काहीतरी दत्ताबद्दल घडून दे अशीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण हे करा. आपलं चांगलं चाललं असेल, करायची गरज नाही असं वाटत असेल तरी करा. आपलं वाईट चाललंय, थोडासा त्रास होतोय तरी सुद्धा हे करा. आपल्याला सगळ्यांनाच हे फलदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक प्लीज लाईक करा. खूप लोक व्हिडिओ पाहतात, चांगले व्ह्युअर्स असतात, परंतु लाईक त्याप्रमाणे पडत नाही. हे कुठेतरी लाईक्स, कमेंट, शेअर हे जो प्रकार असतो हा यूट्यूब चॅनलकडनं सर्वे होत असतो, त्याच्यातून त्या यूट्यूबचं प्रोत्साहन म्हणजे प्रमोट होत राहतो आणि इतर पर्यंत तो व्हिडिओ पोहोचतो. म्हणजे चांगला फायदा आम्हालाही आणि तुम्हालाही होऊ शकतो. तर मित्रांनो, प्लीज आपल्याला रिक्वेस्ट करतो, एक लाईक तरी करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.